गळीत हंगाम सुरू झाला की ऊसाचा दर नेमका काय जाहीर होतो याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. मी आहे भवानीनगरचे छत्रपती कार्यालयासमोर, कारखान्यासमोर आणि या ठिकाणी संपूर्ण संचालक मंडळ आहे. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती कारखान्याचा दर काय जाहीर होणार याची उत्सुकता सगळ्यांना होती, कारण कारखाना तसा आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे आणि सोमेश्वर कारखान्यानं ऊस दर जाहीर केल्यानंतर जिल्ह्यातला दुसरा कारखाना कोणता ऊस दराची कोंडी फोडतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आज छत्रपती कारखान्यानं ऊस दर जाहीर केलेला आहे तो तीन हजार एकशे एक रुपये प्रतिटनी. त्याचबरोबर जो खोडवा असेल त्याला शंभर रुपयाचं अतिरिक्त अनुदान दिलं जाणार आहे आणि जो दर हा ऊस उत्पादक सभासदांना आहे तोच गेटकेन धारकांना देण्याचं संचालक मंडळाने जाहीर केलेलं आहे. आणि आपण त्या संदर्भात संचालक मंडळाशी बोलतोय. आपल्याबरोबर कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक आहेत. बापू, कसा जाहीर दर जाहीर केला आणि याचे परिणाम काय दिसतील?
यावर्षीचा पंचवीस सव्वीस हंगाम हा एक नोव्हेंबरला चालू झाला आणि येत्या दहा तारखेला पेमेंट होत असताना सर्व संचालक मंडळाने आदरणीय दादा आणि आदरणीय मामा यांच्याशी चर्चा करून एकतीसशे एक रुपये ही पहिली उचल जाहीर केलेली आहे. शिवाय जानेवारी महिन्यात जो खोडा होईल त्याला शंभर रुपये अतिरिक्त अनुदान असणार आहे. शिवाय सुरू आणि पूर्व हंगामी ऊस होईल त्यानंतर त्याला पंच्याहत्तर रुपये अनुदान निश्चित केलेले आहे. हे सर्व होत असताना गेटकेन धारकांना आणि सभासदांना सारखाच भाव राहणार आहे. जे सभासद आमचे मिळणार तेच गेटकेन धारकाला देणार आहोत. शिवाय सभासदांना सभासदांची सोसायटी असेल, कारखान्याची बाकी असेल, शेअरची बाकी असेल, कुठल्याही प्रकारची कपात केली जाणार नाही. जे काही पैसे येतील ते सर्व पैसे सभासदांच्या खात्यात जमा केले जातील. फक्त आमची एकच विनंती सर्व सभासदांना की सभा सभासदांनी जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्यात घालावा. कारखान्याच्या संचालक मंडळाचं जे उद्दिष्ट आहे बारा लाख टन गाळपाचं, ते जर पूर्ण झालं तर मला खात्री दिवाळीत आम्ही अजून निश्चितपणे जादा दर देऊ शकू.
पहिल्या दिवसापासून कारखाना चांगल्या पद्धतीने सुरू आहे. खरं तर प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या काळात सांगत होता की कारखान्यात संचालक कामगार व्यवस्थापनात कुठली भिंत नसलेला हा एकमेव कारखाना आहे, त्याचे किती परिणाम या ठिकाणी दिसले?
निश्चितपणे चांगले परिणाम आहेत. त्या कारखान्यात संचालक मंडळ आणि कामगार याच्यामध्ये कुठेही अधिकाराची भिंत नाही. यांना आम्ही सर्वांनी एक घोषवाक्य केलं, माझा कारखाना माझी जबाबदारी. आणि मला सांगायला आनंद वाटतो की सर्व कामगार अधिकारी सर्वजण या कारखान्यात प्रत्येक घटक हा जोमाने कामाला लागलेला आहे. सगळ्यांना छत्रपती कारखान्याचे पूर्वीचे सोन्याचे दिवस बघायचे आणि त्या पद्धतीने कामकाज चाललेले. पहिल्या दिवसापासून कारखाना उत्तम चाललेला आहे. सर्व तांत्रिक बाबी इतर सर्व बाबीत कारखान्याचे दोन्ही प्लांट पूर्ण क्षमतेने किंबहुना क्षमतेपेक्षा जादा चाललेले आहेत.
बापू, साखर उतारा चांगल्या प्रमाणात वाढलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर उतारा चांगला वाढला, काय कारण असावे?
संचालक मंडळाचं आणि अधिकाऱ्यांचं तोडणीचं उत्तम नियोजन, कारखाना चाल चालत असताना सर्व पद्धतीने तांत्रिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीने चालवला. सर्व तंत्रज्ञ आहेत, हे सर्व चांगले काम करतात. आपापली जबाबदारी प्रत्येक कारखान्याचा प्रत्येक घटक चांगल्या पद्धतीने पार पाडतो, त्याचे हे सर्व परिणाम आहेत.
खरं तर एकतीसशे एक रुपये म्हणजे खोडव्याला बत्तीसशे किंवा एकतीसशे पंच्याहत्तर सुरूला हा खरं ऊस दर देता येणं पूर्णपणे शक्य होतं का सभासदांना पुढे ठेवून तुम्ही हा दर दिलाय?
एक तर एक वर्किंग रिझल्ट जे पाहिले कारखान्याचे, निश्चितपणे हे उत्साहवर्धक आहेत. आम्हाला खात्री आहे, आजपर्यंत छत्रपतीच्या छत्रपतीने काम करत असताना माझा हिशेब आजपर्यंत चुकलेला नाही साखर धंद्यातला, तो निश्चितपणे चुकणार नाही. त्याला कारण अजितदादा असतील, मामा असतील आणि सर्व सभासद, कामगार आणि सर्व हितचिंतक यांनी दिलेला आशीर्वाद आणि भवानी माताचा आशीर्वाद, सर्व वडिलांना आशीर्वाद, तर निश्चितपणे आम्ही ह्यातून हा दर निश्चितपणे देऊ शकू. कारखाना अडचणीत असला तरी याची मला खात्री आहे.
दरवेळी तुम्ही एक नवीन टॅगलाईन काढताय. अं, कारखाना सुरू व्हायच्या अगोदर म्हणजे जसं की अं, मुळीपूजनाच्या वेळेस तुम्ही एक वेगळी टॅगलाईन काढली, आता तुम्ही वेगळी टॅगलाईन काढताय, नेमकं काय?
सुरू होताना आम्ही सांगितलं होतं की वजन चोख पैसे रोख, छत्रपतीला ऊस द्या बिनधोक. त्याच पद्धतीने आज एक संचालक मंडळाने नवीन टॅगलाईन काढलेली आहे की वेळेत धन आणि एक हजार किलोचाच टन, हे आमची नवीन टॅगलाईन आहे. ह्यातून सगळ्यांनी सगळं समजून घ्यावं अशी माझी सर्व शेतकरी बंधू विनंती. हा छत्रपतीसाठी ऊस ठेवा, एकतर आधी वजन वाढेल अजून, शिवाय
साखर दर
रिकव्हरी वाढेल, त्यामुळे निश्चितपणे हा कारखाना चांगल्या पद्धतीने भाव देणार आहे. उत्तम वीज निर्मिती चाललेली आहे, सर्व काही चांगल्या पद्धतीने चाललेली आहे, त्यामुळे इतर कारखान्याच्या तुलनेत आम्ही निश्चितपणे चांगला भाव देऊ अशी मला खात्री वाटते.
बारा लाख टनाचं उद्दिष्ट आहे, ते जर उद्दिष्ट तुम्ही गाठलं तर सभासदांना नेमकी काय खुशखबर असेल?
निश्चितपणे दिवाळी चांगलं पेमेंट निघेल, बारा लाख झालं तर, आणि कामगार बंधूंना एक बोनस चांगला मिळेल.
खरं तर कारभारी बदलला आणि कारभाराचे सहकारी बदलले की काय घडतं हे छत्रपती कारखाना दिसते. छत्रपती कारखान्याचा समृद्ध परिसर तो त्यामुळे दिसतोय की ज्या ठिकाणी एवढं संचालक मंडळ अतिशय एकदिलानं काम करतंय. छत्रपती कारखान्याचं संचालक मंडळ सध्या एकमेव असं असेल की ज्या ठिकाणी कामगार सुद्धा संचालक सुद्धा कामगारांसारख्या शिफ्ट करून या कारखान्याच्या गाळपावरती लक्ष ठेवून आहेत. ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचं डोळं उघडं ठेवून काम सुरू राहील त्या ठिकाणचा कारखाना कधीही चुकीच्या प्र प्रवासाला जाणार नाही आणि अशा स्वरूपाची इच्छा आणि अपेक्षा सभासद व्यक्त करतायत. त्या सभासदांना दिलासा देण्याचं काम आजच्या संचालक मंडळाने केलेलं आहे. धन्यवाद.